Sangli station चौक येथील एस एफ सी मॉल समोर असणाऱ्या एका जनरल स्टोअर्स दुकानातून अज्ञात चोरट्यांनी चाळीस हजारांची रोकड लंपास केली. सदर चोरीची घटना ही बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी घडली आणि या प्रकरणी चेतन हसमुख दानी, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी चेतन दानी हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील कॉलेज कॉर्नर परिसरात असणाऱ्या दुर्गामाता मंदिराच्या पाठीमागे राहतात. त्यांचे स्टेशन चौक येथे एस एफ सी मॉलसमोर टॉप इन टाऊन नावाचं जनरल स्टोअरचं दुकान आहे. बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी दुकानात कोणी नसल्याचं पाहून अज्ञात चोरट्यांनी ड्रॉवरमध्ये ठेवलेली चाळीस हजारांची रोकड चोरून पलायन केलं. सायंकाळी दुकान बंद करण्याच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास आली आणि यानंतर दानी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.